बुधवार तारीख बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास रेल्वे स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे लोहमार्ग पोलिसांची नियमित गस्त सुरू असताना अचानक जनशताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असताना हज यात्रेसाठी जाणाऱ्या मुलाला श्रीमती बानोबी शेख रशीद या सोडण्यासाठी आल्या होत्या व अचानक गाडी चालू झाल्यानंतर त्या गाडीमध्येच राहिल्या व गडबडीत उतरण्याचा प्रयत्न करत असताना तोल जाऊन खाली पडल्या. त्याचवेळेस गस्तीवर असलेल्या पोलीस अंमलदार ज्ञानेश्वर क्षीरसागर व अश्रुबा गेजगे यांचे लक्ष गेल्याने त्यांनी लगेच धाव घेऊन महिलेला ट्रेनखाली जात असताना तात्काळ बाहेर खेचल्यामुळे महिलेला कुठलीही दुखापत झाली नाहीये. त्यानंतर महिलेला सुरक्षित त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरावरून कौतुक करण्यात येत आहे. यावेळी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शरद जोगदंड व सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश दळवी यांनी पोलीस ठाण्यात दोन्ही कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले व सर्व नागरिकांना आवाहन देखील करण्यात आले की वेळेत गाडीवर येणे व सोडण्यासाठी आलेल्या व्यक्तींनी गाडी निघण्या अगोदरच खाली उतरणे आवश्यक आहे. गाडी रोज येतच राहणार आहे, परंतु गेलेले प्राण परत येणार नाही, यामुळे सावधगिरी बाळगा असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे.